मित्रांनो, प्रत्येक जमिनीच्या तुकड्याला बॉर्डर असतात, ज्याला आपण सीमा किंवा मराठीमध्ये हद्द असे म्हणतो. अशी सीमा किंवा हद्द प्रत्येक राज्याला, त्या राज्यातील जिल्ह्याला, तालुक्याला, गावाला आणि त्या गावातील प्रत्येक शेताला असते. अशी मोजणी केलेली हद्द नेमकी कुठून सुरू होते आणि कुठे संपते हे दर्शविणारा एक शासकीय नकाशा असतो. तसेच कोणताही plot, शेती किंवा बिल्डिंग एका विशिष्ट मोजणीनंतरच वैयक्तिक किंवा व्यावसायिक वापरासाठी शासनामार्फत त्या त्या व्यक्तीच्या नावे केली जाते आणि शासकीय रेकॉर्ड म्हणून अशा जमिनीचा त्या शहरासाठी किंवा गावासाठी प्रत्येक plot वाईज एक नकाशा तयार केला जातो. तुमच्या प्लॉटचे एक्झॅक्ट लोकेशन, एरिया आणि दिशा दर्शविणारा नकाशा अथवा plot report हवा असेल तर तो आता ऑनलाईन मिळवता येतो, कारण जमिनीबाबतचे बरेचसे कागदपत्र आता ऑनलाईन उपलब्ध आहेत, ज्यापैकी ऑनलाईन सातबारा, जुने सातबारा रेकॉर्ड, 8अ उतारा, ई फेरफार किंवा जुने फेरफार, इंडेक्स 2 यासारखे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवर आधीच उपलब्ध आहेत. मालमत्तेच्या मालकीची नोंद करण्यासाठी जमिनीचा नकाशा आवश्यक असतो, ज्यामुळे जमिनीच्या त्या भागाची कायदेशीरता आपल्याला शोधता आणि सत्यापित करता येते. हा नकाशा कसा शोधायचा आणि डाउनलोड कसा करायचा हे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. नमस्कार मित्रांनो, जमिनीचा हा नकाशा ऑनलाईन मिळवण्याकरिता गुगल ब्राउझरमध्ये इंग्रजीत bhu nakasha असे टाईप करून सर्च करा आणि जी पहिली वेबसाईट दिसेल त्यावर क्लिक करा. तसेच वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईटचे मेन इंटरफेस ओपन होईल. मित्रांनो, युजर फ्रेंडली वेबसाईट तुमच्या मोबाईलवरही ऑपरेट होते, त्यामुळे ही सर्व माहिती तुमच्या मोबाईलवरही तुम्हाला बघता येईल. गावातील किंवा शहरातील जमिनीचा नकाशा मिळवण्याकरिता गरज आहे ती काही बेसिक माहितीची, जसे जमीन ज्या ठिकाणी आहे त्या जिल्ह्याचे, तालुक्याचे आणि गावाचे नाव, तसेच plot नंबर. आता राज्य या कॉलममध्ये महाराष्ट्र आधीपासूनच सिलेक्ट आहे. त्याखाली जमीन शहरी भागात असेल तर अर्बन आणि ग्रामीण भागात असेल तर रुरल यापैकी एक ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर जमिनीचा जिल्हा या लिस्टमधून सिलेक्ट करा व खाली तालुका सिलेक्ट करून या लिस्टमधून गावाचे नाव निवडा. ही सर्व माहिती दिल्यानंतर आता त्या संपूर्ण गावाचा किंवा शहराचा plot वाईज एक नकाशा स्क्रीनवर डिस्प्ले होईल. जमिनीचा ठराविक plot नंबर जर तुम्हाला माहिती असेल तर तो सर्च बाय plot नंबर या बॉक्समध्ये एंटर करून या सर्च आयकनवर क्लिक करा अथवा या लिस्टमधून योग्य तो plot नंबर सिलेक्ट करा. असे केल्याने संपूर्ण नकाशामध्ये फक्त तुम्ही दिलेला plot नंबर हायलाईट होईल, म्हणजे डार्क कलरमध्ये आणि झूम करून स्क्रीनवर डिस्प्ले केला जाईल. आता हा नकाशा जर तुम्हाला डाउनलोड करायचा किंवा प्रिंट करायचा असेल तर स्क्रीनवर डाव्या बाजूला इथे map report यावर क्लिक करा.
ज्यामुळे एक नवीन पेज स्क्रीनवर डिस्प्ले होईल, जिथे तुम्ही दिलेल्या माहितीनुसार तो plot report बघता येईल. मित्रांनो, जमिनी संदर्भात कोणतेही शासकीय काम असेल तर तो plot नेमका कुठे आहे हे दर्शविण्यासाठी अशा plot रिपोर्टचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. यानंतर इथे झाडासारख्या दिसणाऱ्या या चिन्हावर क्लिक करून ऑल लेयर्सवर क्लिक करा, म्हणजे त्या प्लॉटवर असणारे वृक्ष आणि इतर सर्व गोष्टी नेमक्या कुठे आहेत याची माहितीसुद्धा रिपोर्टवर डिस्प्ले होते. आता report तुम्हाला कसा हवा आहे, जसे दिलेल्या plot नंबरनुसारच किंवा एकाच मालकाच्या नावावरील सर्व प्लॉटसाठी, ते आपल्याला सिलेक्ट करता येते. या ठिकाणी योग्य तो पर्याय सिलेक्ट केल्यानंतर शो report PDF या बटनवर क्लिक करा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या रिपोर्टमध्ये आता ठराविक plot नंबर, प्रत्येक कॉर्नर आणि त्यामधील अंतर इत्यादी सर्व माहिती स्क्रीनवर डिस्प्ले होत आहे. हा report याच वेबपेजवरून दिलेल्या डाउनलोड किंवा प्रिंट बटनवर क्लिक करून तुम्हाला डाउनलोड आणि प्रिंट करता येतो. मित्रांनो, जमिनी संदर्भातील या अत्यावश्यक माहितीचा अनेकांना नक्कीच फायदा होईल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.